एका सद्गुरूंची, एरा मानवाची कामा नये. सद्गुरू समर्थ कृपेचा सागर मनी वारंवार आठवावा. सद्गुरुचरणी तल्लीन हे वृत्ती, वृत्तीची निवृत्ती क्षणमात्रे, एका जनार्दनी आठवे सद्गुरू भवसिंधू पार पावलासे. महाराज, आज सकाळीच पंचांग पाहिलं. त्या पंचांगामध्ये असं लक्षात आलं की वेळ प्रसंग पाहून वर्तावे. आता बारा वाजण्याची वेळ आहे, हे एक. दुसरी गोष्ट अशी, मी निवृत्त जरी असलो तरी प्राध्यापक होतो आणि प्राध्यापक एकदा बोलायला उभा राहिला की तो घंटी वाजेपर्यंत थांबत नाही. त्यामुळे <clears throat> म्हटलं तुम्ही इतकं लिहून आणलेलं आहे की त्या ठिकाणी वाचायला देखील वेळ कमी पडेल. तिसरी गोष्ट, हे जेव्हा चिंतन सुरू होतं तेव्हा चिंतनामध्ये एकदा समर्थांची ओवी आठवली आणि तिने माझा कान पकडला. काय ओवी आहे ती? अतर्क्यासी चिंती असा कोण आहे, जगी जाणता तो एक मूर्ख पाहे. आपण महाराजांना परब्रह्म अवतरले म्हणजे परब्रह्म आहे ते, त्याचा तर्काने विचार करायचा म्हणजे मूर्ख आहे. तरी <clears throat> मी हे सांगेन, पण आज नाही, केव्हा तरी रविवारच्या मंदिरात जेव्हा उपासना होईल ना तेव्हा सांगेन. तुर्तास महाराजांनी एकच ते पंचांगात पाहूनच सांगितले की एकच वाक्य बोलायचं, तुला जर परमार्थ साधायचा असेल तर एका शब्दात सांगतो, गिळणे. त्यामुळे मी आता गिळून घेतो आणि जानकी जीवन स्मरण जय जय राम.
श्रीराम. आता श्री प्रकाश पाठक सर.